गाव तिथे Shivsena आणि घर तिथे शिवसैनिक हा आपला मंत्र असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी म्हटलंय. आपण 2.5 वर्षांमध्ये मोठ्या प्रमाणात काम केलंय, ते आपल्याला प्रत्येक घरामध्ये पोहोचवायचंय आणि त्या आधारे राज्यामध्ये आपल्या पक्षाची ऐतिहासिक सदस्य नोंदणी होईल असा विश्वास एकनाथ शिंदेंनी वर्तवलाय.
यानंतर युवा सेनेच्या वतीनं
Mumbai मधल्या BKC मध्ये काल मेळावा झाला आणि त्या मेळाव्यामध्ये ते बोलत होते.
महेंद्र थोरवे साहेबांचा सत्कार शिंदे साहेबांच्या हस्ते व्हावा अशी आपल्याला नम्र विनंती. श्री महेंद्र थोरवे.
पुढलं वर्ष बाळासाहेबांच्या जन्मशताब्दीचा. या वर्षात Shivsena maharashtra च्या घराघरात लोकांच्या मनामनामध्ये पोहोचवण्याचं काम आपल्याला करायचं आहे. गाव तिथं Shivsena आणि घर तिथं शिवसैनिक हे आपलं मिशन आहे. आणि म्हणून त्याच्यासाठी सदस्य नोंदणी वाढवा, प्रत्येकाच्या घराघरामध्ये मनामनामध्ये Shivsena पोहोचवण्याचं काम करा. कारण एवढं काम आपण केलंय, तेवढं आपण पोहोचवलं तरी सुद्धा या राज्यामध्ये ऐतिहासिक शिवसेनेची नोंदणी झाल्याशिवाय राहणार नाही.
Zee 24 taas.